नमस्कार, मी पल्लवी दीपक शिंदे पाटील, महिला मोर्चा koregaon शहराध्यक्ष, महेशदादा शिंदे विचार मंच koregaon, डॉक्टर प्रियाताई शिंदे आणि माझ्या परिवाराकडून सर्व सुहासिनींना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. आपण सर्व मैत्रिणींनी या वर्षी असा संकल्प करूया की आपण पर्यावरण पूरक संक्रांत साजरी करूया.
येत नाही, जप येत नाही, तप येत नाही, पूजा तुझ्या साहित्य माझ्याकडे नाही.
त्यासाठी आपण महिलांनी वाण म्हणून कापडी पिशव्या किंवा कागदी पिशव्या वाटूया.
तुझी पूजा कशी करू माहिती नाही. कसली आई कुठं भरोसा करू सांग. तुझंच मांडे तुझं बालिका तुझं
परत आयुर्वेदिक वस्तूंचं उत्पादन, सेंद्रिय गूळ, तुळशीची झाडे, फुलांची झाडे असे आयुर्वेदिक किंवा असे झाडे वगैरे वाटून आपण वाण देऊया आणि पर्यावरणपूरक संक्रांत साजरी करूया.
ठेवलेलं तुला एवढी विसरायची तुझ्याशिवाय कोण आहे मला, तुझ्याशिवाय कोण आहे मला रे बाळ. माझ्यामध्ये लाजून कर रे बाळ.